कुंभ राशी अठ्ठावीस जून, एकोणतीस जून आणि तीस जून कुंभ राशीच्या लोकांनो सावधान, या सात गोष्टी घडणारच. कुंभ राशीच्या लोकांनो, पुढील तीन दिवसात कुंभ राशीसाठी सात मोठ्या भविष्यवाणी, सज्ज व्हा. कधी तुम्हाला जाणवले का की तुमच्या आयुष्यात काहीतरी फार मोठं घडणार आहे? ना काही स्पष्ट कारण असतं ना पुरावा, पण आतून एक विचित्र हालचाल जाणवते. आता आम्ही बदलणार आहे. हे येणारे तीन दिवस सामान्य नाहीत. हे असे दिवस आहेत जे पाचशे वर्षापूर्वी लिहिले गेले आहेत. तुमच्या पूर्वजांची साधना आणि आर्तपुकारांमधून जन्मलेली भविष्यवाणी आता तुमच्या आयुष्याच्या दारात उभी आहे. हे तीन दिवस असे असतील जिथे तुमच्याभोवती केवळ योगायोग नव्हे तर एक देवी योजना कार्यरत असेल. पण लक्षात ठेवा, हे सर्व फक्त तुमच्यासाठीच आहे, कारण जे होणार आहे ते इतकं मोठं आहे की जर लोकांना समजलं तर तेही घाबरतील किंवा तुमच्या तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या आयुष्यात काही घटना अशा घडल्या आहेत ज्यांचा कोणताही अर्थ लागत नव्हता. कधी कोणी हरवलं, कधी कोणी भेटलं, कधी नातं पूर्ण राहिलं आणि कधी कोणाशी कारणाशिवाय नातं जुळलं. पण आता हे सगळे अपूर्ण तुकडे एकत्र येऊन एक चित्र तयार करणार आहे. तुमच्या नशिबाचं चित्र, जे तुम्ही मनापासून इच्छा होती ते आता हळूहळू तुमच्याकडे खेचत येते. त्याच्या मनात तुमच्याबद्दलचे भाव आहेत ते आता त्यालाही समजायला लागले आहेत. तुमच्या आठवणी आता तुमच्यासाठी ओझे आहे तर एक प्रकारची शांतता आणि दिलासा बनले आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, मात्र सरस्वतीने आता तुमच्या आत्म्याला स्पर्श केला आहे. आता तुमच्या तोंडून जे शब्द बाहेर पडतील ते केवळ बोललेले शब्द नसतील तर ते भविष्य घडवतील. त्यामुळे काय बोलता, काय विचार करता आणि कसे वागता याची विशेष काळजी घ्या, कारण तुमचे शब्द आता कुणाच तरी नशीब बदलू शकते. भूतकाळ हा कधी येतो आणि भविष्याच्या दारापर्यंत. कुंभराशीवाल्यांनो, तुमचे पूर्व शेकडे वर्षापूर्वीचे या पृथ्वीवरून निघून गेलेले ते आता तुमचं रक्षण करत आहेत आणि तुमच्या आत्म्याला एक विशेष कार्यासाठी प्रेरणा देत आहेत. तुमच्या आयुष्यात जे घडलं आहे ते फक्त तुमच्यासाठीच नव्हे तर तुमच्या सर्वांशी जोडलेले लोकांसाठी आहे. तुमचं कुटुंब, तुमच्यासारखे धार आणि तुमच्या भावी पिढीसाठी. या तीन दिवसात काहीतरी असे घडेल ते डोळ्या डोळ्यांना दिसणार नाही, पण त्याचा आवाज तुमच्या संपूर्ण आयुष्यभराच्या प्रवासात ऐकू येत नाही. तुम्हाला अचानक काही स्वप्न येतील, असे काही लोक दिसतील ज्यांच्याशी खूप वर्षापासून संपर्क नव्हता. काही अशा घटना घडतील जे भूतकाळाच्या आठवणींना पुन्हा जागवतील. हे सगळे म्हणजे संकेत आहे, तुमचा आत्मा जागृत होत आहे आणि जेव्हा आत्मा जागृत बनतो तेव्हा माणूस स्वतः ईश्वराचा संदेश तुमचं नशीब बदलून टाकतील. नंबर एक आहे थांबलेला पैसा मिळणे आणि तोही प्रचंड प्रमाणात. कुठून तरी असा धनप्रवाह येईल जो तुमचाच होईल, पण अडकलेला होता किंवा कोणी देणं होतं पण थांबवून ठेवलं होतं. आता तो पैसा स्वतःहून तुमच्याकडे येणार आहे. नंबर दोन आहे, ज्याच्यासाठी तुम्ही प्रेम करता तो समोर येईल. ती व्यक्ती तुमच्यातील ती व्यक्ती आता मनापासून तयार झालेली आहे. तो स्वतः सांगेल की तूच माझ्या आयुष्याची अंतिम मंजिल आहे. हे प्रेम आता आंधळं नसेल तर ते ईश्वराच्या आशीर्वादाने प्रकाशमान होईल. नंबर तीन, तुम्हाला नवीन नोकरी पळून जाते किंवा ओळख मिळणार. तुमचं नाव आता उंचावर जाणार आणि लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील. तुम्हाला असं काही प्रश्न मिळेल ज्याची तुम्ही स्वप्नातही अपेक्षा केली नव्हती, असे काहीतरी घडणार आहे. नंबर चार आहे, परदेशातून काही संधी येईल. कदाचित विजा, कॉल किंवा एखादी परदेशी स्वतःमार्फत उत्पन्न असं काही घडेल, ते तुम्हाला आंतरराष्ट्रीय स्तराशी जोडलं जाईल. नंबर पाच आहे, तुमचे लपलेले शत्रू उघड होतील आणि पराभूत होतील. जे लोक तुमच्या पारी पाठीमागे बोलत होते त्यांचं खरं आता समोर येईल आणि ते पराभव मान्य करतील. नंबर सहा, तुमच्या कुटुंबात तुमचा मानसन्मान अनेक पटीने वाढेल. घरात तुमचं ऐकणं होईल. तुमचा सल्ला आता दिशा ठरवणारा असेल. नंबर सात आहे, या तीन दिवसात जे काही स्वप्न तुम्हाला दिसतील ते फक्त स्वप्न नसेल तर ते भविष्यातील थेट संकेत असतील, त्या भविष्याचे जे तुमची वाट पाहत आहेत. आता सांगा, हे सगळं तुमच्या कल्पनेच्या पलीकडचं नव्हतं का? कधी वाटलं होतं का की तुमच्यासोबत असंही काही होईल? नाही ना? तर मग खाली कमेंट करा की मी तयार आहे आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.